आपण सगळेच कधी ना कधी असं म्हणतो ना, आज माझं मन अस्वस्थ आहे, आज माझं मन दुखावलं गेलं आहे, आज माझं मन ठीक नाही. पण कधी थांबून विचार केलायत का, हे मन कोणाचं आहे आणि जो हे सगळं अनुभवतोय तो कोण आहे? मन सतत काहीतरी करत असतं. विचार येतात जातात, कधी आनंद देतात, कधी त्रास देतात. मन काल काय झालं याचा विचार करते, उद्या काय होईल याची चिंता करते. म्हणजेच मन सतत बदलत राहतं. पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही हे सगळं पाहता, विचार येतात ते तुम्हाला कळतं, मन अस्वस्थ झालं की तुम्ही ते ओळखता. जर तुम्हीच मन असता तर तुम्हाला मन पाहता आलं असतं, हो की नाही? अध्यात्म इथे एक सुंदर गोष्ट सांगतं, मन म्हणजे तुम्ही नाही, मन हे तुमचं एक साधन आहे. आणि जो हे सगळं पाहतो, जो विचारांच्या मागे न जाता फक्त जाणून घेतो, तो म्हणजे आत्मा. आत्मा कधीच घाबरत नाही, तो ताण घेत नाही, तो फक्त साक्षी असतो. शांत, स्थिर, जागरूक. म्हणूनच मन जेव्हा गोंधळात असतं तेव्हा थोडा वेळ थांबा आणि स्वतःला विचारा, हे मन अस्वस्थ आहे, पण जो हे पाहतोय तो अजूनही शांत आहे ना? हळूहळू तुमच्या लक्षात येईल, मन शांत होत आहे, कारण तुमचं खरं अस्तित्व तुमचा आत्मा, जो नेहमीच शांत असतो. आज फक्त एवढेच लक्षात ठेवा, तुम्ही मन नाही, तुम्ही आत्मा आहात, शांत व स्थिर.